Bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असं भारुड म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो मुलगा माझा लई भोळा, अहो मुलगा माझा लई भोळा, सून फिरविल त्याला घरा घरा. अहो सून फिरविल त्याला घरा घरा. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो मला बाई भाडे करू तीन, अहो मला बाई भाडे करू तीन, मी नसल्यावर घर करतील घाण. मी नसल्यावर घर करतील घाण. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो बाई मी लाडू चिवडा केला टोपलं भर, अहो बाई मी चिवडा लाडू केला टोपलं भर, आणि विसरून राहिला सज्जावर, आणि विसरून राहिला सज्जावर. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो बाई माझ्या घरामध्ये सोन्या चांदीचे अलंकार, अहो बाई माझ्या घरामध्ये सोन्या चांदीचे अलंकार, अन चोराची भीती वाटते फार, अन चोराची भीती वाटते फार. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो माझ्या घरी खंडीभर गाई, अहो माझ्या घरी खंडीभर गाई, त्यांचं दूध कोण काढल बाई, आणि त्यांचं दूध कोण काढल बाई. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो एके दिवशी देव माझ्या स्वप्नात आला. अहो एके दिवशी देव माझ्या स्वप्नात आला, मला आशीर्वाद देऊन गेला, आणि मला आशीर्वाद देऊन गेला. येऊ नको म्हणे बाई तीर्थाला, सांभाळ आपल्या घराला. येऊ नको म्हणे बाई तीर्थाला, सांभाळ आपल्या घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. हो कशी जाऊ बाई मी तीर्थाला, सोडू नाही वाटत घराला. कशी जाऊ बाई मी तीर्थाला, हो सोडू नाही वाटत घराला, सोडू नाही वाटत घराला, मला सोडू.